नमस्कार, मी मयुरेश कोंडूर. खेळ माझामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मुंबईत आजपासून सुरू झाली आहे P one powerboat Grand Prix. पहिल्यांदाच मुंबईच्या समुद्रामध्ये अशा प्रकारची स्पर्धा होते आहे आणि यासाठी मुंबईकर तर सगळे उत्सुक आहेत. शिवाय कोळी बांधव सुद्धा मुंबईचे, यांचा रोज समुद्राशी संबंध असतो, तेही सज्ज झालेत. या शर्यतीला स्थानिक संस्कृतीचा रंग देण्यासाठी कोळी समाजाच्या होड्यांचं सुद्धा एक खास शर्यत घेतली जाणार आहे. रविवारी मुख्य शर्यतीआधी दुपारी साडेबारा वाजता कोळी बांधवांची एक बोट परेड आणि दुपारी दीड वाजता होड्यांची रिले रेस याचं आयोजन केलं जाणार आहे. कुलाबा, कफ परेड, गिरगाव, वरळी, हाजी अली, माहीम, वर्सोवा आणि मालवणी या आठ ठिकाणच्या कोळीवाड्यांचे संघ या शर्यतीमध्ये सहभागी झालेत. कोळी बांधव कसे उत्साहात तयारी करतायत, आमचे प्रतिनिधी जान्हवी मुळे यांनी जाणून घेतलं.
मुंबईच्या समुद्रात पी वन पॉवरबोट रेसचं आयोजन केलं जात आहे, पण या समुद्रावरती जे खऱ्या अर्थानं राज्य करतात ते सगळे कोळी बांधव आपल्यासोबत आहेत आणि मुख्य म्हणजे पी वन पॉवरबोट रेसच्या बरोबरीनं या सर्व लोकांची सुद्धा एक खास शर्यत आयोजित केली जाणार आहे. रोहिदास कोळी सर आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीनं शर्यतीचं आयोजन होणार आहे?
शर्यतीचं आयोजन म्हणजे ज्या पद्धतीने आता फॉरेनची रेस यांनी घेतलेली आहे, त्याच्यानंतर आमचा आम्हाला एक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. त्या प्लॅटफॉर्म कोळी स- बांधवांना जो मिळालेला आहे ते एक साईडला आम्हाला त्याचे सामावून त्यांनी घेतलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात ही रेस आहे. त्याच्यामध्ये प्रायजेस पण अ, चांगल्यापैकी दिलेले आहेत.
बरं, मला फक्त सांगा कशी टीम असणार आहे आणि कसं त्याचं स्वरूप असणार आहे शर्यतीचं?
टीम म्हणजे पाच पाच अ, गावचे पाच पाच अ, बोटी आहेत आणि ते रिले होणार आहेत. असे आठ गाव आहेत, म्हणजे आठा पंचे चाळीस, चाळीस गाव आहेत, ऐंशी ड्रायव्हर आहेत आणि ह्या पद्धतीने रेस रिले रेस होणार आहे. आठ अगोदर जाणार, त्याच्यानंतर आठ, त्याच्यानंतर आठ, अशा पद्धतीने जाणार आहेत.
आणि याच आठ टीम्सचे कॅप्टन सुद्धा आपल्यासोबत आहेत. मला सांगा, एरवी रेसेस अशा समुद्रामध्ये तुमच्या लागत असेल, पण ही शर्यत कशी वेगळी आहे?
ही वेगळी आहे शर्यत, कारण की यामध्ये आमच्यामध्ये गा- लागतात ते फक्त गावातलीच मुलं असतात आमच्या. इतर आता हे दुसऱ्या गावातले मुलं असल्यामुळे त्यांच्यामध्ये जरा कॉम्पिटिशन होईल.
तुम्ही कशी तयारी करताय आणि किती उत्साह आहे सगळ्यांमध्ये?
उत्साह तर खूप आहे, पण तयारी पण आम्ही करतो. आमच्या प्रयत्नाने जेवढा होईल तेवढी तयारी आम्ही करतो.
नक्कीच. पॉवर बोट जी आहे ती इंजिनवरती चालते, दोनशे पन्नास अश्वशक्तीचं इंजिन आहे, पण या सगळे हे सगळे जण बोटी चालवणार आहेत ते त्यांच्या हाताच्या ताकदीवरती. मला सांगा, तुम्ही अनेक बोट शर्यती सुद्धा पाहिल्या असतील कदाचित याआधी, या शर्यतीच्या विषयी किती उत्साह आहे?
पुष्कळ. अशी रेस केव्हा झालेली नाही आहे अशा मुंबईमध्ये तरी. आणि ही रे ही रेस झाली तर भ कोळ कुठलंही गाव जिंको त्याच्याबद्दल आम्हाला कोळ्यांचा अभिमान असणार, कोळी बांधवांचा अभिमान.
म्हणजे कोणी जिंकलं तरी सगळे जण जिंकू असाच विश्वास आहे. एरवी बोट चालवताना आणि आता शर्यतीमध्ये चालवताना काय फरक असणार आहे?
काय आम्हाला काय वाटत नाही, आम्हाला थोडं थोडा फरक पडतो, वाहवा येतो एवढंच, एवढं दुसरं काय नाही.
हा,
नाही आम्ही मच्छी मारायला जातातच.
एकटं एकटं जातात नाही, दोघं पण जातात.
नक्कीच. प्रदीप सर आहे तिथे, तुम्ही या सगळ्यांना ट्रेन केलेलं आहे, ऐंशी जणांना सांभाळणं आणि त्यांना ट्रेन करणं.
ॲक्च्युली कोळी लोकांशी माझा बऱ्यापैकी संबंध आहे. इकडचे दोन कोळी वाडे आहेत, त्यांच्याबरोबर मी नेहमीच फिरत असतो. हे ऑलरेडी ट्रेंड आहेत, फक्त यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन आणि सिंक्रनायझेशन आणायचं होतं आणि थोडं डिसिप्लिन. त्यांना थोडंसं गोळा करण्यासाठी थोडा त्रास होतो आहे, पण आता आम्ही जवळजवळ चार पाच ट्रायल रेसेस केल्या, त्याच्यामुळे आता सगळे डिसिप्लिनमध्ये झालेत, वेळेवर बोटीकडे येत आहेत. ते मासे मारण्यासाठी रोजच समुद्रात जातात, पण ते हवा आणि करंट वगैरे बघून त्यांचं बोटिंग चालू असतं. आता त्यांना सिंक्रनायझेशनची फारच गरज होती आणि सगळे आठच्या आठ कोळीवाडे, ऐंशी मुलं एकत्र आली आहेत. हा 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 म्हणजे उत्सव वाटतोय, त्याच्यामुळे मजा येते आहे.
नक्की. सिंक्रोनायझेशन विषयी तुम्ही म्हणालात, रिले रेस आहे म्हणजे फक्त आपली बोट चालवून थांबणार नाहीये, तर जो समोरचा आहे दुसरा ज्याच्याकडे तुम्ही झेंडा देणार आहात त्याच्यासोबतचं कोऑर्डिनेशन पण खूप महत्त्वाचं आहे.
महत्व सगळ्यात माझं महत्त्वाचं आहे, एकमेकींचा रेस चालू आहे होईल, भरपूर रेस चालू आहे आणि मेहनत पण भरपूर होईल. मेहनत भरपूर पाहिजे आणि स्ट्रॉंग जरा भरपूर पाहिजे, असं आमचं मत आहे.
सर, सगळ्यात आणखी मोठी गोष्ट आहे की मुंबईच्या समुद्राकडे दुर्लक्ष होतं, कचरा वगैरे खूप टाकला जातो, माशांकडे तिथलं दुर्लक्ष होतं, पण या रेसच्या माध्यमातून या सगळ्या समस्यांकडे लक्ष वेधलं जाईल असं तुम्हाला वाटतं?
हो, नक्कीच लक्ष वेधलं जाईल. आणि इकडची चौपाटी तर इकडचे स्थानिक जे कोळी लोक आहेत हे साफ करतात किंवा आणखीन बाकी एन जी ओज असतात तेही साफ करतात. ह्याच्यामध्ये प्रोकॅम कंपनीने आणखीन एक भाग घेतलेला आहे की त्यांनी चिन्मईचा बीच आहे ना, भरपूर अतिशय घाणेरडा बीच होता, त्यांनी आता एवढा सुंदर बनवलेला आहे. तसाच त्याच्यापेक्षा चांगला सुंदर बीच याचा बनवायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत इकडे.
बोट रेसिंगचा, पॉवर बोट रेसिंगचा आनंद मुंबईकरांनी लुटावा, त्याचबरोबर कोळी बांधव सुद्धा त्या उत्साहात सहभागी उत्सवामध्ये होणार आहेत, पण त्याचबरोबर सर्वांनी समुद्राकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं, हाच एक विचार या सर्वांशी बोलल्यानंतर समोर येतो. कॅमेरामन मनोज जयस्वालसह जान्हवी मुळे, ABP MAJHA, Mumbai.
आम्ही कोली दर्याचे राजे हाव, आम्ही कोली दर्याचे राजे हाव, आम्ही बाळां जाऊन डोली लावून मासे हाणताव, आम्ही कोली दर्याचे राजे हाव, आम्ही कोली दर्याचे राजे हाव.